वनपरिक्षेत्र अधिकारी अंकुश येवले आणि पथकाची कार्यवाही. 2,68,946 रुपयांचा मुद्देमाल जप्त. मेहकर वनपरिक्षेत्राअंतर्गत येत असलेल्या गंधारी शिवारात अवैध सागवान घेऊन जाणारा ट्रक वनपरिक्षेत्र अधिकारी अंकुश येवले आणि पथकानं रात्री 4 वाजेच्या दरम्यान पकडून मुद्देमालासह जिंतूर येथील दोघांना अटक केली. मेहकर वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या गंधारी बीटमधील गंधारी शिवारातून एक वाहन अवैध सागवान घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी अंकुश येवले यांना मिळाली असता तात्काळ सापळा रचून वाहन टाटा 407 क्रमांक 28 बी 9621 सागवान मालाची वाहतूक करताना रंगेहात पकडलं. वाहन चालकास विचारणा केली असता त्याच्याकडे कोणतीच वैध कागदपत्रे आढळून आली नाहीत. सदर वाहनातील सागवान गोल 78 नग 3.386 घनमीटर, किंमत 2,38,946 रुपये एवढा रकमेचा मुद्देमाल वाहनासह जप्त करून आरोपी शेख मुस्तकान शेख नवाज आणि मुजीबेग सलीम बेग, दोघे राहणार जिंतूर, यांच्या विरुद्ध भारतीय अधिनियम 192 अंतर्गत कलम 41, 42 नुसार वन गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्यात आली. सदरची कार्यवाही उपवनसंरक्षक सरोज गवस, वैभव काकडे, सहाय्यक वनसंरक्षक मेहकर यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी अंकुश येवले आणि घाटबोरी वनपरिक्षेत्रातील वनकर्मचाऱ्यांनी केली आहे. सुपरफास्ट बुलढाणा उन्नती लाईव्ह, सहसंपादक प्रकाश चव्हाण.